तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय गावाला.
नमस्कार मित्रांनो, आणि
आणि बोल बोल तू बोल.
लागोपाठ दोन दिवस सुट्टी आहे म्हणून आम्ही गावाला जातोय आणि आमची थोडीशी कामं पण होती. ती कामं काय असणार आहेत, काय आम्ही करणार आहे गावी जाऊन, ते सगळं तुम्हाला व्हिडिओ मधून दाखवू.
म्हणून समजेलच. आता आम्ही ट्रेन पकडायला चाललो आहे रात्रीची पावणे एकची. तुम्हाला माहिती असेल, L T T वरनं तिकीट ट्रेन आहे आमची.
बघू आता आमची ticket आणि आमची तिकीट बुक नाही आहे.
बुकिंग नाही आहे, पटापट आता धावत धावत जायचं आम्हाला, त्याच्यामुळे चला पण डायरेक्ट आता प्लॅटफॉर्मवरती भेटू.
मला बोलायला देत नाही. हा ठीक आहे, आम्ही ऑटोमध्ये आहोत आता. काय आम्ही ऑटोमध्ये आहोत आणि आता आम्ही <laughs> विचार
वाजले किती?
कुठे?
दहा पंचावन्न झाले, दहा पस्तीसची ट्रेन लागली आहे, एवढं लेट काय?
अरे ह्याच्यात पण आपण काळोखात दिसतोय ना.
हा
आता आपण आपण काळोखातच दिसतोय रे बाबा. ठीक आहे, आता आम्ही सांताक्रूजला उतरलो आणि पुन्हा एकदा ऑटो पकडली आहे एल टी ला जाण्यासाठी. आणि याची जीवाची घालमेल चालली आहे कारण उशीर झालाय. असा चेहरा दाखवतोय. ठीक आहे. अरे मला काहीतरी बोलायचं होतं, मी विसरली. शेवटी यार मस्त पॉइंट होता, मस्त पॉइंट होता. आता काय
आठवतो, स्टॉप का आणि आठव आणि
स्टॉप करून आठवू आता, काय आठवू?
स्टॉप कर, स्टॉप कर.
हा ह्याची मेमरी जाईल नाही तर. नाही मी स्टॉप करणार. मला असं चालू असतानाच आठवत. मी बडबड करत होते मगापासून, पण असा उजेड नव्हता ना म्हणून. काहीतरी बोलत होते रे, आता आठवते, थांबा आठवते. वाकडी वाकडी जाते ती. मे महिना असल्यामुळे खूप गर्दी आहे, खूप. दीप खूप पुढे गेलाय सीट पकडण्यासाठी, कारण का आमची बुकिंग नाही आहे म्हणून.
यात्री कृपया एक विशेष सूचना की ओर ध्यान दें। Zero one.
तुझे केस अशी काय आली पण? हा असं असं काय करतोस? तुझी केस अशी काय आली?
अच्छा गावात अगं बस ग.
हो बघितलं, अभी आएगा ना मजा.
अगं काय करते शीतल, वेड आहे का? हे बघा मित्रांनो, आता दोन मिनिटं आधी बघा किती बोलत होती आणि आता बघा कशी शांत झाली. बघा बघा, मला आता त्रास देऊन झाला तिचा. तिला जरा एक दोन शब्द बोललो तर बघा तोंड बघा कसं केलं बघा.
एक दोन शब्द नाही, सगळं कॅप्चर झालंय बघ. तू ओरडलास ना मला ते पण.
मित्रांनो हे बघा अशी भांडते की तुम्ही बघितलात का कधी? बघा बघा बघा.
तर आता आम्ही पोहोचलो एल टी डी ला आणि ट्रेन खूप लेट आहे. ऑलरेडी ट्रेनचा टायमिंग आहे ट्वेल्व फोर्टी फाय. हलतोस किती पण तू, हलतोस किती? हा शांत.
तर आमचे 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 डेली ब्लॉग्स यासाठी येत नाही कारण आम्ही दोघे पण कॉर्पोरेटमध्ये कामाला आहोत.
हवा तर तुला हवा घालते.
त्याच्यामुळे आम्हाला सुट्टी नॉर्मली नसते, म्हणजे मंडे टू फ्रायडे वर्किंग असतं आम्हाला. सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्याच्यामध्ये पण आम्ही दोन म्हणजे दोघे थोडं स्वतः एकमेकांना टाईम देत असतो किंवा माझं क्रिकेट वगैरे असतं असं, त्याच्यामुळे थोडं आम्हाला नाही भेटत टाईम त्या.
हो खरं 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 सांग रे.
पण आता जसं जसं लगेच पण खूप चांगलं वाटतं दोघांना पण. म्हणजे असं वाटलं होतं की एवढं लगेच आमचे एवढे तीनशे सबस्क्रायबर होतील
तर तीनशे सबस्क्रायबरना म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला खूप खूप धन्यवाद,
माझ्याकडून.
खूप खूप धन्यवाद.
तर आम्ही पण ट्राय करू आम्ही पण ट्राय करू की डेली डेली बेसिसवरती नाही पण सॅटर्डे संडे तरी आम्ही ब्लॉग म्हणजे अपलोड करू.
असाच सपोर्ट करा.
आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या व्हरायटी असतात, जसं की ट्रॅव्हलिंग ब्लॉग, आम्ही गा आम्ही कोकणातले दोघे, त्याच्यामुळे गावी जातानाचे ब्लॉग, गावी म्हणजे गावी जे काय असेल त्याचे ब्लॉग आणि काय
आणि आता समोरून एक माणूस गेला तर हा लाजलाय.
आणि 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 ट्रेकिंग आणि ट्रेकिंग ट्रेकिंगला पण जातो आम्ही, ट्रेकिंगचे ब्लॉग.
सॅटर्डे संडे आपण कधी कोकणात
आम्ही ट्राय करू की सॅटर्डे संडेला आम्ही जिथे जिथे जातो फिरायला, कुठे जाऊ आम्ही तो ब्लॉग, अशा आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ब्लॉग देत जाऊ, अपलोड करत जाऊ यूट्यूबला, म्हणजे तुम्हाला पण बघायला खूप चांगलं वाटेल.
आणि तुम्हाला
आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ नक्की आवडत असतील तर नक्की सगळ्या व्हिडिओवरती कमेंट द्या. आणि आम्हाला काही चेंजेस कसे असतील आमच्या व्हिडिओमध्ये, जसं की काही आमचे व्हिडिओ अँगल कॅमेरा अँगल चुकत असतील किंवा आम्ही काही कमी बोलत असतो किंवा जे काय असेल तुम्ही आम्हाला कमेंटमधून सांगा.
आता जस्ट सुरुवात आहे ना, त्यामुळे त्यामुळे
हा हा आमचा नॉर्मल असा दहावा किंवा पंधरावा व्हिडिओ असेल, एवढं पण नाही, दहावा हां एवढे पण व्हिडिओ नाही झाले आमचे, सात आठच व्हिडिओ झाले.
दहावा पंधरावा पण.
त्याच्यामुळे आम्हाला अजून थोडं हे समजलं नाही आहे, आम्ही शिकतोय अजून पण. तेव्हा आमच्याकडनं काय चुकत असेल तर त्या नक्की आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुम्हाला काय बघायला आवडेल, कोणते कोणते व्हिडिओ बघायला कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हात दुखायला लागला हे पण कमेंट करून सांगा. आम्ही ट्राय करू तसे असे व्हिडिओ बनवण्याचे.
हम्म.
आणि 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 आता आमची गाडी ट्वेल्व फोर्टी फायची होती आणि अजून खूप लेट आहे, म्हणजे गावी जायला पण लेट होईल.
बघू आता आम्ही तुम्हाला ट्रेनमध्ये बसल्यावरती तुम्हाला आम्ही सांगू. आधी ट्रेन तर येऊन देत.
ट्रेन आल्यावर लगेच उडी मारायची ट्रेनमध्ये.
काला
ट्रेन आली ना लगेच उडी मारायची ट्रेन.
हम्म. उडी
येस, माझ्यासाठी तू एवढं नाही करू शकत.
ठीक आहे, तू उडी मार. हा तू उडी मार, मी नंतर येतो सावकाश, काय टेन्शन नाही.
नाही, माझ्यासाठी तू एवढं नाही करू शकत.
हो हो, मग आता उडी काय तुझ्यासाठी काय पण उडी काय, ट्रेन थांबवतो इथे मी.
ट्रेन थांबलेलीच असणार, तुला फक्त जायचं आहे.
<laughs> मग थांबलीच असं, मग उडी मारायची गरज का थांबली असेल तर?
पटकन म्हणजे अशी थांबते थांबते ना तेव्हाच डायरेक्ट उडी मारायची.
कशाला, कुठे गर्दी दिसते, कुठे आहे बघ, पूर्ण प्ला खाली आहे उगाच.
हो, हे जर माझ्या आईनं ऐकलं ना, मला बोलले ना उडी मारायला सांगितलीस.
आता मी दाखवणार तर आहे मम्मीला. हे बघा कशी बसले बघा. हे बघा मित्रांनो, आता आमची गाडी आत्ताशी आलेली आहे. गाडी पूर्ण पॅक आहे. मला आणि शीतल इथे जागा भेटली. बोल काय तू?
आता आम्हाला सीट मिळाली फायनली. खूप गर्दी आहे.
थांब,
आता आम्हाला फायनली सीट भेटली आहे. खूप गर्दी होती, खूप बेकारवाल्या गर्दीमधून आम्ही आता चढलोय. आणि इथे सिंगलच सीट आहे, वरती सीट नाही आहे.
बसलोय गाडीमध्ये. आमच्या छोटा पण बसलाय.
हाय कर,
लाज लाजलं तर हाय.
जाईपर्यंत ओळख नक्की होईल.
चल बाय बाय, थोड्या वेळाने आता पुन्हा आताचा. आणि हे बघा इथे झोपली आहे बघा कशी. हे बघा झोपली मस्त. तिला सीट भेटला असेल. हे बघा हे बघा हे बघा झोपेत पण भूक लागली. चिपळूणला आलो आहे. हे बघा चिपळूण. तर आता मी पण थोडा वेळ झोपतो, अजून टाइम आहे आमचं Kankavli यायला. चला. ती चिपळूणला जी झोपली आहे ती मुलगी, ती आत्ता उठली आहे बघा. आणि तिने सांगितलेलं मला सकाळी थोडासा उजेड झाला की उठव मला. तर उजेड होऊन दुपार झाली.
बोल. चल आता हाय बोल. शीतल, चल हाय बोल.
गेली गेली शेती ह्या साईडला.
आलं, चला.
हम्म. तिकडचं कोणता पण, कोणता पण. हम्म, बस बस. आत. चला. कोण रे तू? कोण रे तू? चल.